अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगावच्या नंदूने सलग पाच वर्षे देखील कोपरगाव ते वैष्णोदेवी अशी सायकल यात्रा पूर्ण करून एक इतिहास घडवला आहे. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतेही लक्ष असो ते पूर्णत्वाकडे नेले जाऊन ते यशस्वीपणे पूर्ण करता येते, याचे मूर्तिमंत उदाहरण कोपरगाव शहरातील गांधीनगर दत्तनगर भागातील सामान्य कुटुंबातील नंदू विठ्ठल गायकवाड यांनी गेल्या चार वर्षापासून अविरतपणे कोपरगाव ते वैष्णोदेवीची यात्रा ही सायकलवर जाऊन सलग पाचव्या वर्षी ही यात्रा पूर्ण करून दाखवत उत्तम उदाहरण दाखवून दिले आहे. नंदू याने विधानसभेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या या वैष्णोदेवी देवी सायकल यात्रेला प्रारंभ केला होता. कडाक्याच्या थंडीमध्ये ही यात्रा पूर्ण करून रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नंदू याचे कोपरगाव शहरात आगमन होताच त्याचे श्री साईबाबा कॉर्नर येथे संतोष होणे फ्रेंड सर्कल तसेच कोपरगाव शहरातील नागरिकांनी जंगी स्वागत करून नंदूचे कौतुक केले आहे.
आमचे मित्र नंदूभाऊ गायकवाड यांची जिद्द होती वैष्णोदेवीला जायचं. त्यांनी च- चार वर्ष पूर्ण केलं, शेवटचं वर्ष होतं, त्यांनी ते पण पूर्ण केलं. खरंच किती माणूस आहे आणि माझा मित्र आहे, मला खूप अभिमान आहे.
तो आमचे वैष्णवीवर सायकलवर आले ना, त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
बोलू का? मी मतदान झालं दुसऱ्या दिवशी गेलतो एकवीस तारखेला वैष्णोदेवीला. तर माझे चार वर्ष पूर्ण झालते. हे शेवटचं वर्ष होतं, पाचवं वर्ष, तरी मी निघालो. थंडीमध्ये माझी खूप खूप हाल झाली, पण तरी पण देवी मातेने मला व्यवस्थित सुखरूप नेलं बा. मी अडाणी माणूस असून सुद्धा लोक मॅपवर चालत्या, जिल्ह्यातून पार व्हायला मॅप पाहते पुढं मग चालत्या, पण मी एका किलोमीटर चुकलो नाही, काही नाही. दिल्ली सारख्या एवढ्या मोठ्या शहरातून बायपास पास करायचं म्हणलं तर अवघड गोष्ट आहे, पण देवी मातानी मला पुढं काही तकलीफ नाही दिली.